येत्या पाच जुलै रोजी विजयी मेळावा घेणार असं राज ठाकरेंनी आता जाहीर केलंय. हिंदीचा जीआर मागे घेतल्यानंतर मनसेनं जल्लोष साजरा केला. यावेळी राज ठाकरेंनी uddhav thackeray आणि इतर पक्षांसोबत मेळाव्यात सहभागी होणार असल्याचं जाहीर केलंय. पहिली ते चौथी हिंदी चालणार नाही असा पुनरुच्चार राज ठाकरेंनी केला. तर कुणाचीही समिती आली तरी आमची भूमिका स्पष्ट असल्याचं राज ठाकरेंनी जाहीर केलंय.
काल माझं काल मला त्या ह्यांचा हा जो निर्णय आला त्याच्यानंतर sanjay rautांचा मला फोन आला होता आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला काय करायचं पुढे. तर म्हटलं आपल्याला मोर्चा तर रद्द करायला लागेल आता. तर त्यांनी मला म्हणाले की मग आपण एक विजयी मेळावा आपण घ्यायला पाहिजे. म्हटलं घेऊया. म्हणाले मग पाच तारखेला आपण जाहीर केले तर पाच तारखेला घेऊया का? म्हटलं पाच तारखेला घेता येईल. म्हटलं आत्ता काही ठिकाण बिकाण जाहीर करू नका. म्हटलं मी माझ्या लोकांशी पहिल्यांदा बोलीन, चर्चा करीन आणि चर्चा केल्यानंतर म्हटलं मग आपण एकत्र मिळून ठरवू आणि मग त्याच्यानंतर बघू आपण पाच तारखेला काय करायचं ते. तर त्याप्रमाणे बा पाच तारखेला तर अजून काही ठिकाण वगैरे ठरलेलं नाही. मी माझ्या सहकाऱ्यांशी बोलीन, मग त्यांच्याशी बोलणं होतील, माझे सहकारी त्यांच्याशी बोलतील आणि मग त्याच्यातनं पाच तारखेचा मेळावा होईल. तो मेळावा जरी झाला तरी त्याला काही पक्षीय त्याला लेबल लावण्यात काही अर्थ नाही आहे, कारण हा खरा तर विजय हा मराठी माणसाचा विजय आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच या मेळाव्याकडे पाहिलं पाहिजे आणि तुम्ही देखील बघितलं पाहिजे. तुम्ही त्या पक्ष मोर्चालाही पक्षीय लेबल लावू नका आणि उद्या विजयी मेळावा झाला तरी त्याला पक्षीय लेबल लावू नका. कसं आहे, युत्या आघाड्या या सगळ्या गोष्टी, निवडणुका या सगळ्या गोष्टी येत जातील, जात जातील, सगळ्या गोष्टी होत राहतील. मराठी भाषा संपली परत नाही येणार, कळलं का? कारण भाषा ही संस्कृती टिकवत असते. उद्या तीच जर मुळाशी गेली ना तर या युती आघाड्यांना काय अर्थ आहे? मी आत्ता ज्या पद्धत मी आत्ता जी तुम्हाला भूमिका जी मांडलेली आहे याच्या अगोदर पहिली ते पाचवी हिंदी चालणार नाही. ते जाधव येऊ देत नाही तर अजून कोणी येऊ देत, कळलं का? maharashtraमध्ये ज्या प्रकारचा मराठी माणसांनी विरोध केलेला आहे या गोष्टीला, याची जाणीव मला असं वाटतं जाधवांना असावी.